सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या गंगानगरच्या वार्ड क्रमांक तीन या परिसरामध्ये आलो आहे आणि खरं तर आपण पाहतोय वार्ड क्रमांक तीनमधून नगराध्यक्षासाठी आणि नगरसेविकेसाठी दीपक उत्तम जवंजाळ, त्याचबरोबर आम्रपाली उत्तम जवंजाळ हे इच्छुक उमेदवार आहेत. अपक्ष उमेदवारी ते भरून अ, लढत आहेत. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. उत्तम जवंजाळ हे होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षासाठी इच्छुक आहेत आणि त्यांच्या पत्नी अ, आम्रपाली उत्तम जवंजाळ हे सुद्धा वार्ड क्रमांक तीनमधून नगरसेविकासाठी इच्छुक आहेत. काय वाटते त्यांच्याबद्दल तुम्हाला, काय सांगाल?
ते काम करू शकतात आणि ही क त्यांना निवडून देऊ शकतो. निवडून देणं आवश्यक आहे.
काय वाटते, दीपक उत्तम जवंजाळ हे अ, होणाऱ्या नगरपरिषदेच्या नगराध्यक्षासाठी योग्य माणूस आहे का?
हा, योग्य आहे.
कशावरून योग्य आहे असं तुम्हाला वाटतंय?
चांगलं काम करण्यासारखे ते शिकलेले शिव चांगले साहेब आहेत वरचे, म्हणजे वरपर्यंत त्यांचं ही आहे.
बरं, नगराध्यक्ष झाल्यानंतरने आपल्या भागातले कोणते कोणते कामं आहेत जे झाले पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय, काय सांगाल?
आता झालेले आहेत आता, पण काय असेल ते आता आपल्याला नाही एवढं सांगता येत.
एक व्यवस्थित काम करणार आहे. रोडची कामं असतील किंवा पाण्याची सोय काय असेल, लोकांचे काय कसं अजून व्यावहारिक काही समस्या असेल ते सोडवू शकतात.
कोण?
दीपक जवंजाळ सर आणि व वैश वर्षाताई जवंजाळ, आम्रपाली जवंजाळ.
अच्छा, अ, दीपक उत्तम जवंजाळ, आम्रपाली अ, उत्तम जवंजाळ हे प्रलंबित प्रश्न मार्गी लावू शकतात असं तुमचा ठाम विश्वास आहे का?
हो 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 लावू शकतात.
कशावरून?
कामाची प्रोसेस छान आहे त्यांची, सगळं व्यवस्थित करू शकतात. व्यावहारिक ज्ञान भरपूर आहे त्यांना, म्हणजे माहिती सगळे बाहेरचे त्यांना सगळ्या ह्याचे माहिती जास्त आहे त्यांना, मग सगळे करू शकतात ते.
म्हणून
तुमची कुठली समस्या असेल तर ते सोडवू शकतात.
होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये विजयाचा गुलाल ते उधळू शकतात असं तुमचा विश्वास आहे का?
हो आहे.
कशावरून?
त्यांच्या कामाची प्र हे बघून.
अच्छा. अ, नक्कीच आपण पाहतोय होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये यंदाचा विजयाचा गुलाल हे वार्ड क्रमांक तीनमधून नगराध्यक्ष अ, उत्तम दीपक जवंजाळ आणि नगरसेविका आम्रपाली उत्तम जवंजाळ हे उधळू शकतात असा ठाम विश्वास या ठिकाणच्या नागरिकांच्या मनामध्ये अ, आहे. आपण या दृश्य या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी अ, जनता आहे, आपण जनतेशी संवाद साधणार आहोत की आगामी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये नगरसेवक किंवा नगराध्यक्ष कसा असावा आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी तो कितपत योग्य ठरणारा असावा याबद्दल आपण जनतेशी जनमत घेणार आहोत. आपल्यासोबत काही अ, महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काही वार्ड क्रमांक तीनमधून दीपक उत्तम जवंजाळ हे अ, नगराध्यक्ष किंवा नगरसेवकासाठी अ, पूर्ण परिवार इच्छुक आहेत. काय वाटतंय तुम्हाला दीपक उत्तम जवंजाळ व्यक्ती अ, संदर्भात निवडून येईल का, काय सांगाल?
येतील ना निवडून. दीपक उत्तम जवंजाळ हे शिकले सवरलेले व्यक्ती आहे. त्यांनी निवडून आले तर आमच्या भागातले कामं होतील असा आमचा विश्वास आहे.
आपण पाहतोय आपल्यासोबत काही अ, नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल दीपक उत्तम जवंजाळ?
विकास होत असेल नवीन माणसाकडून तर त्यांना चान्स दिला पाहिजे. आणि बऱ्याच गोष्टी आहेत, जर आपण या नगर प मध्ये बघितल्या, आपल्या नगरामध्ये बघितल्या तर बऱ्यापैकी ठिकाणी रस्त्याचं काम राहिलेलं आहे खूप दिवसापासून. इथं बरेच नगरसेवक आहेत, बरेच राजकारणी माणसं आहेत. जर प्रत्येकाने जर व्यवस्थित काम केलं, नवीन माणसाने जर प्र प्रॉपर जर काम केलं तर आपल्या नगरचा व्य प्रॉपर विकास होईल आणि बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी जर नवीन गो इतिहासात घडून आल्या तर चांगल्याच बऱ्याच ठिकाणी होतील.
दीपक उत्तम जवंजाळ हे अ, नगराध्यक्ष आणि त्यांच्या मिसेस नगर सेविकासाठी इच्छुक आहेत. काय वाटते, हे ते कामं करू शकतील का?
हां, ऑब्वियसली जर प्रत्येकाला जर एखादा नवीन चान्स दिला आपण, जर आपल्या माणसांनी संधी दिली तर काही हरकत नाही होणार. आणि बऱ्यापैकी ठिकाणी जर तसं पाहिलं तर प्रत्येक माणूस नवीनच असतो प्रत्येक गोष्टीत. प्रत्येकाने फक्त थोडंसं आपल्याला त्यांचा अधिकार आणि प्रत्येक गोष्टी बघितल्या तर बऱ्याच ठिकाणी होऊ शकतं असं.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.